ए पुरी, आम्ही जनगणना करायला आम्हाला थोडी माहिती देशील का?
हो, विचारा, सांगते की.
कॅमेरामॅन फोकस.
हा, आधी तुझं नाव सांग.
माझं नाव मानसी आहे, पण सगळे मला करामती मानसी म्हणतात बघा.
तुझ्या घरचे काय करतात?
काय नाही, उगं बोंबलत फिरते तर.
अगं तसं नाही ग, तुमचं घर कसं चालतंय?
आहा, आमचं घर बीर चालत नाही, दहा वर्ष झालं इथंच बसून आहे.
अगं तसं नाही ग, तुम्ही जगण्यासाठी काय करताव?
भाजी भाकर खाताव.
अगं तुम्ही राशन कसं आणतात?
उदार.
अगं बाई, कशाने आणताव?
पिशवीनं.
दुकानदारानं राशन उधार नाही दिल्यावर काय करताव?
दुसऱ्या दुकानातून आणताव.
विवेक, धर रे हे कॅमेरा.
काय द्यायचं आता खायला?